सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जळगाव जामोद शहरात अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना दिनांक 11 जुलैच्या सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे शहरातील वातावरण तणावग्रस्त होते. या प्रकरणी आरोपी विरोधात जळगाव जामोद पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित बालिका ही वर्ग सहावी शिक्षण घेत असून फिर्यादीकडे गेल्या 2 वर्षापासून वास्तव्यास आहे. दिनांक 10 जुलै रोजी सुनगाव वेस येथील धनेश लक्ष्मण इंगळे याच्या पिठाची गिरणीवर संध्याकाळी गहू दळण्यासाठी ठेवले होते. गव्हाचे पीठ आणण्यासाठी दिनांक 11 जुलैच्या सकाळी 9 वाजता फिर्यादीची नात पिठाच्या गिरणीत गेली. त्या ठिकाणी तिच्यासोबत पीठ गिरणी मालक धनेश लक्ष्मण इंगळे, वय वर्ष 41, याने फिर्यादीच्या नातीसोबत अश्लील चाळे करून तिचा विनयभंग केल्याची तक्रार पीडित मुलीच्या आजीने जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला व त्यासोबतच बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 8 व 12 नुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी तात्काळ आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात PSI Narayan Sarkate करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली असून नागरिकांनी आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.